पिंपळगाव येथे 6 मार्चपासूनच्या शिवमहापुराण सोहळ्यास उपस्थित रहावे. बालयोगी व्यंकट स्वामी महाराज. पिंपळगाव येथे परमपूज्य तपस्वी बालयोगी व्यंकट स्वामी महाराज यांच्या संकल्पनेतून श्री दत्त मंदिर परिसरात अनंत विभूषित श्रीमदजगदगुरु द्वाराचार्य श्री अग्रपीठाधीश्वर यांच्या मधुनवाणीतून कथा व 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञाचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्यासाठी 100 एकर जागेवर सुविधा उपलब्ध करण्याची तयारी केली जात आहे. या सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळी भेट देऊन पाहणी करीत असून जमेल त्या पद्धतीने सहकार्याची भूमिका घेत आहेत. या सोहळ्यात जगभरातील महंत जगतगुरूचा सहवासासह विविध क्षेत्रातील मान्यवर भक्तमंडळी उपस्थित राहणार असल्याने बालयोगी व्यंकट स्वामी महाराज यांनी ग्रामीण भागात गाव दौऱ्यात भाविक भक्तमंडळीची भेट घेऊन या धर्मकार्यात सर्वाचा सहभाग असावा यासाठी आवाहन करीत आहेत. पळसा येथे शनिवारी गाव भेटीत त्यांनी गावकऱ्यांशी या सोहळ्याविषयी विविध विषयावर चर्चा करीत या सोहळ्यासाठी उपस्थित राहून योगदानासह सहभाग घेण्याचे आवाहन केले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
मार्च ते 13 मार्च शिवमहापुराण कथा होत आहे. या शिवमहापुराण कथेमध्ये सर्वांनी चांगल्या तऱ्हेची सेवा द्यायची आणि शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी बहुसंख्येने यायचं आहे. 6 मार्च ते 13 मार्च होणाऱ्या शिवमहापुराण कथाचे कथाकार महाराज आहेत श्री श्री 1008 राजनदास महाराजजी मलपीठाधीश्वर, वृंदावन व रेवासा या दोन्ही मठाचे ते जगद्गुरू आहेत आणि भारतातील फार विद्वान संस्कृत व्याकरणाचे गाढे अभ्यासक आहेत, गोभक्त आहेत. 3 लाख गायीची सेवा, पीडित गायीची सेवा करता अशा अधिकारी पुरुष, अधिकारी संत, अशा संतांच्या माध्यमातून आपण कथा ऐकणं आपला परमभाग्याचा दिवस आलेला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या पिंपळगाव येथे 6 मार्च 13 मार्च हा कार्यक्रम आणि 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग यज्ञ यावी यज्ञामध्ये बसून आपलं जीवन धन्य करून घेणे. येणारा जनसमुदायसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि साधू संत भारतातील अनेक धामचे संत आहेत, जवळ 400-500 साधू संत आहेत. श्रीशैल्य जगद्गुरू, काशी जगद्गुरू, उज्जैन जगद्गुरू, केदारपीठ जगद्गुरू हे सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये येत आहेत. मग तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपलं जीवन धन्य करून घेणे. हा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात होत आहे. याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, अनेक राजकीय सर्व थरातील सद्भक्त मंडळी या कार्यक्रमात येणार आहेत. तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी सर्वांना सूचना, आदेश, मार्गदर्शन सगळं काही या यूट्यूबच्या माध्यमानं तुम्हाला सांगण्यात येत आहे. म्हणून तुम्ही सर्व.